साहेबांची जंगी सभा आज कल्याण लोकसभेत डोंबिवली येथे होणार होती, त्याची आपण तयारी पाहू शकता. माझी कॅमेरामनना विनंती असेल, कृपया सभेची एकदा तयारी देखील त्यांनी दाखवावी. अगदी संपूर्ण तयारी झाली असताना तीन सव्वा तीन वाजता केवळ डोंबिवलीत नाही तर या संपूर्ण मुंबईपासून सगळ्या परिसरात जो काही वादळी पाऊस आलेला आहे त्याच्यामुळे सगळं परिस्थिती तर आपण पाहू शकता. आणि फक्त तेवढंच नाही, हवामान खात्याचा असा अंदाज आहे की परत एकदा साडेसात आठ वाजता म्हणजे सभा जेव्हा रंगलेली असेल त्यावेळीसुद्धा परत एकदा मुसळधार पाऊस येऊ शकतो. आणि एकदा उद्धव ठाकरे साहेब इकडे आल्यानंतर हजारोंच्या संख्येने नागरिक इकडे येतील, कार्यकर्ते इकडे येतील आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये आणि नागरिकांमध्ये कोणते व्यत्यय येऊ नये. मुसळधार पाऊस असला तर मोठं मार्गदर्शन करता येत नाही, सविस्तर बोलता येत नाही. त्यामुळे सगळं लक्षात घेता शेवटी महत्त्वाचं काय आहे, उद्धव ठाकरे साहेबांनी कल्याण लोकसभेत येऊन आमच्या उमेदवारासाठी प्रचार करून जनतेची मनं जिंकणं. ते आता आम्हाला नवीन तारीख मिळालेली आहे, सोळा तारखेला उद्धव ठाकरे साहेब इकडे येणार आहेत. आम्ही आता निवडणूक आयोगाकडे विचारणा केलेली आहे की कुठल्या कुठल्या जागा, कुठली कुठली मैदानं किंवा कुठले कुठले चांगले स्पॉट अवेलेबल आहेत, त्यामध्ये एक निवडून सोळा तारखेला आता आमची सभा होणार.
कुठे होणार पण सोळा तारखेला कुठला मैदान असेल?
नाही, आता निवडणूक आयोगाकडे कुठले कुठले अवेलेबल स्पॉट आहेत. शेवटी निवडणूक म्हटल्यानंतर आपल्याला परवानगी घ्यावी लागते, विरोधकांची कुठे सभा आहे का किंवा अन्य कसल्या ग्राउंडची कुठे बुकिंग आहे का, हे सगळं तपासल्याशिवाय आम्ही तुम्हाला.
आम्ही साधारण तीस एक हजार पब्लिक म्हणजे आमचे कार्यकर्ते, इतर नागरिक इतर हजर राहतील ह्या हिशोबाने आम्ही नियोजन केलं होतं. आता भविष्यात दोन तीन दिवसात कसं काय करता येईल, जागा कुठली अवेलेबल आहे काय, पण निश्चितपणे उद्धव साहेबांची सभा ह्या कल्याण लोकसभेसाठी होईल याची आम्हाला खात्री आहे.
आज शिवसेना महाआघाडीची आजची जी सभा होती, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, तर आजचं हे क्लायमेटचं वातावरण जे आहे त्या वातावरणामध्ये पाऊस पडला आहे, सगळं हे झालेलं आहे. ह्या अशा वातावरणात कार्यकर्त्यांना बोलवून सभा लावणं योग्य दिसत नाही आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जी सभा आज या ठिकाणी आमच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे त्यांच्याबद्दल त्या उमेदवारांच्या या आमच्या कल्याण लोकसभेच्या उमेदवार असून त्या उमेदवारांसाठी जी सभा जी आजची आयोजित केली होती त्याचं सगळं चांगलं नियोजन झालं होतं. चांगल्या प्रकारे सगळे कार्यकर्ते सगळे या ठिकाणी येणार होते. या ठिकाणी आमचे जिल्हा प्रमुख थरवळ साहेब आहेत, या ठिकाणी वरुणजी सरदेसाई आहेत, ही सर्व मंडळी ह्या रात काल रात्रीपासून तयारी करतात, मेहनत घेतली होती या सभेसाठी आणि इथले पदाधिकारी सगळे मेहनत घेत असताना या पावसाचं आजचं हे संकट जे आहे त्या स-, याच्यामुळेच आजची ही सभा पक्षप्रमुखांनी रद्द केलेली आहे.